मित्रांनो, apaar ID बनवण्याचं सर्वात महत्त्वाचं काम सध्या सुरू आहे. त्यात एक नवीन बदल झालेला आहे, नवीन अपडेट आलेली आहे. मागील काही व्हिडिओमध्ये जेवढे एरर होते त्यांचे सोल्युशन मी आपल्याला देण्यासाठी व्हिडिओ तयार केले. त्या व्हिडिओमध्ये परत प्रश्न आले, त्या प्रश्नांना अनुसरून जे सोल्युशन होते परत त्यावर व्हिडिओ तयार झाला. या साखळी पद्धतीने आजच्यासुद्धा व्हिडिओ तयार झालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जो प्रश्न विचारला गेला होता की काही शिक्षकांनी apaar ID तयार केलेत, पण सदर विद्यार्थ्याच्या स्टेटसला रिक्वेस्टेड हे ऑप्शन येते आणि अपार IDच्या ठिकाणी not available हे तिथं दिसत आहे. तर मित्रांनो, हा कोणत्या प्रकारचा एरर नाही, म्हणजे आपल्याकडनं झालेली काही चूक नाही, तर हा एक बदल झालेला आहे UDISE पोर्टलवर apaar ID संबंधी. मागील काही दिवसामध्ये आपण भरपूर विद्यार्थ्यांचे apaar ID generate केलेत, तेव्हा त्वरित आपल्याला apaar ID generate होऊन त्याचा नंबरसुद्धा मिळत होता. ओके, पण आता 1 का 2 दिवसापासून apaar ID ज्या शिक्षकांनी तयार केलेले आहेत, apaar ID तयार झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला एक सूचना येते, requested for APAAR ID has been submitted successfully, APAAR ID will be generated within few hours. आणि apaar ID इथं NA आलेलं आहे, NA म्हणजे not available. तर याचा अर्थ असा होतो की यापुढे आता केव्हाही आपण apaar ID generate करणार आहोत, विद्यार्थ्यांची सर्व माहिती बरोबर असेल तरीसुद्धा apaar ID त्वरित आपल्याला मिळणार नाही. तर आता ही सर्व सिस्टीम एक वेळेस अपार IDची माहिती चेक केली जाणार आहे, त्याच्यावर प्रक्रिया केली जाणार आहे, सर्व माहिती बरोबर अचूक ही सर्व प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला काही कालावधीनंतर ID मिळणार आहे. पहिले आपल्याला एक वेळेस कोणत्याही विद्यार्थ्याचा apaar ID आपण तयार केला तर त्या विद्यार्थ्याचा स्टेटस पाहण्याची आपल्याला आवश्यकता नव्हती, पण यापुढं आपण apaar ID तयार केलं तर आपल्याला परत काही दिवसानंतर इथं अपार मॉड्यूल या ठिकाणी टॅबवर जाऊन सदर विद्यार्थ्याचा स्टेटस पाहावं लागेल की इथं रिक्वेस्टेड लिहिलेलं आहे, not available, अजून प्रोसेस सुरू आहे. इन केस ते सक्सेसफुली झालं तर इथं apaar ID number दिसून जाईल. ओके, आणि ते फेल झालं असेल तर इथं स्टेटसला फेल येईल. ओके, आणि इथं ॲक्शनमध्ये रिजनरेटेड हे ऑप्शन येणार आहे आणि इथं रिमार्कमध्ये ते सांगतील की तुम्हाला नेमका काय प्रॉब्लेम होता, तुमचा मोबाईल नंबर बदलायचा आहे किंवा जो प्रॉब्लेम असेल तो इथं लिहिलेला आहे. या पद्धतीने आता बदल झालेला आहे. थोडक्यात म्हणजे मित्रांनो, apaar ID generate केल्यानंतर आता काळजी करण्याची आवश्यकता नाही, रिक्वेस्टेड येणार आहे, not available तिथं दिसणार आहे. फेल झाला असेल तर आपल्याला परत रिजनरेट करावं लागेल. याच पद्धतीने अजून आपले काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये लिहा, 100% त्याविषयी 1-2 दिवसामध्ये व्हिडिओ येतील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक.